हिंदी भाषा सक्तीवरुंचा वाद आता चिघळलाय आता मनसे याला विरोध करते पण राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी शासन निर्णय दाखवत विरोधासाठी कोणी विरोध करू नये असा सल्ला दिलाय शासन निर्णयात कुठेही मराठी भाषेवर अन्याय होणार नाही अशी सरकारने तरतूद केलेली आहे पण हिंदी ही राष्ट्रभाषा असल्याने देशभर बोलली जाते शासन निर्णयामध्ये पहिली ते पाचवीसाठी मराठी इंग्रजी आणि हिंदी भाषा वापरली जावी असं निर्णयात सांगितलं आहे आपला उपमा च हरवला असल्याची खंत मिटकरी यांनी व्यक्त केली आहे म्हणून मराठीचा मुद्दा पुढे करून सरकारला कोणी बदनाम करू नये असा सल्लाही यांनी अस आहे की विरोधासाठी विरोध करावा असं कोणी कृपा करू नये सतरा जून दोन हजार पंचवीसचा चा अधिकृत शासन निर्णय आहे तो जी आरची ची कॉपी माझ्याकडे आहे कुठेही मराठी भाषेवर अन्याय होईल असं सरकारने केलेलं नाही उलट हिंदी भाषा ही महाराष्ट्राच्या बाहेर पण बोलल्या जाते हिंदी भाषा मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये नागपूरसारख्या मोठ्या शहरांमध्ये बोलली जाते किंवा आता आपल्याला इंग्रजी येत नसेल आणि केरळ राज्यात आपण जर गेलो तर तिथं पण हिंदी आणि इंग्लिश या दोन भाषा चालतात कारण हिंदी शेवटी ही आपली राष्ट्रभाषा आहे आता शासन निर्णयामध्ये काय लिहिलं आहे की हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल आणि पहिली ते पाचवीसाठी म माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील आणि पुढं असं लिहिलं आहे सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल ही मराठी भाषेची मराठी भाषेला कुठंही धक्का लागणार नाही आणि इतर भाषेचासुद्धा सन्मान होईल आता तिसरी भाषा काही लोकांना जर आता कोकणी शिकायची आहे पण शाळेत वीस विद्यार्थी आहेत तर त्यांना कोकणीसुद्धा शिकता येईल ऑनलाईन पद्धतीनं त्याची अध्यापनाची व्यवस्था हे स्वतः सरकार करणार आहे कोणाला जर संस्कृत शिकायची असेल पण कंपल्सरी विद्यार्थी असतील शासन निर्णय एकदा वाचा तशा पद्धतीनं आणि आजच्या पिढीनं सर्व भाषा अभ्यासल्या पाहिजे ना आपण ज्यावेळेस सोयीचं राजकारण आपलं करतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो संभाजी महाराजांचं नाव घेतो सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो स्वतः शिवाजी महाराजांना सात भाषा येत होत्या स्वतः शहाजी राजांनी मराठी सोबतच कन्नड भाषेचा अभ्यास केला होता त्यांचे म्हणजे कन्नड भाषा असेल हिंदी भाषा असेल ब्रजभाषा असेल इतकंच नाही शिवाजी महाराजांची स्तुती करणारं पहिलं काव्य हे कवी भूषणनी लिहिलं आहे इंद्रजिमी जंबपर हे हिंदीमध्ये काव्य आहे छत्रसाल बुंदेला आला होता तो हिंदी भाषिक होता इतकंच काय आपण संभाजी महाराजांपर्यंत जाऊया त्यांना तर सतरा भाषा येत होत्या त्यांनी हिंदी भाषेमध्ये भेद आणि नखशिखांत असे दोन ग्रंथ निर्माण केले सावित्रीबाई फुलेंनी तर आणखी एक पाऊल पुढं टाकून सांगितलं का इंग्रजी माऊली इंग्रजी साऊली इंग्रजी वै खरी बहुजनाची इंग्रजी शिकोनी जाती भेद मोळा आणि भटा भारुडा गाडून या हे सावित्रीबाई फुलेंनी म्हटलेलं आहे त्याच्यामुळं महात्मा फुले हिंदी मोळी बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक भाषेवर प्रभुत्व आहे महात्मा फुलेंचं ने अनेक भाषेवर प्रभुत्व आहे शिवाजी महाराजांना सात भाषा येत होत्या शंभूराजांना सतरा भाषा येत होत्या शहाजी महाराजांना अनेक भाषेचे जाणकार होते जिजाऊ साहेब अनेक भाषेच्या जाणकार होत्या अहिल्यामाई होळकरांना अनेक भाषा येत होत्या ह्या आपल्या महापुरुषांनी मराठी हा आपला प्राण आहे मराठी आपला श्वास आहे मराठी भाषेच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर भाषा शिकल्या पाहिजे हे जर महापुरुषांनी सांगितलं असेल आणि आत्ताच्या पिढीला जर बाहेर देशात जायचं असेल आता आम्ही लंडन अभ्यास दौऱ्यावर गेलो होतो शासनाच्या तिथे इंग्रजी आणि ते पण वेगळ्या टेक्नॉलॉजीची इंग्रजी अनेक जिल्हा परिषदच्या शाळेची मुलं आता जपानीज भाषा शिकायला लागलेली आहेत जर तुम्हाला जागतिक व्हायचं असेल तर सर्व भाषा आल्याच पाहिजे पण आता काहीतरी विरोधासाठी विरोध करायचा आणि विरोध करणाऱ्यांना आम्हाला सांगावं असं वाटतं की मराठी भाषेकरता तुम्ही लढा लढता ठीक आहे आम्ही मराठी भाषिक म्हणून तुमचा एक सन्मान करतो मराठी मराठी लोकांचे किती खाद्यपदार्थ स्टॉलवर उपलब्ध आहेत जरा एकदा विचार करा कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्हाला भेटतं इडली तुम्हाला भेटतं डोसा तुम्हाला भेटतो मेदुवाळा ही सगळे खाद्यपदार्थ हे तर पाश्चिमात्य आहेत म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे साऊथ इंडियन आपला उपमा कुठं गायब झाला उकळपेंडी भेटत होती पोहे भेटत होते मराठी माणसाचे स्टॉल पण आज मुंबईमध्ये कुठं दिसत नाहीत त्याकरता मराठी माणूस जग आता मराठी माणसाने एखादा छोटा स्टॉल लावला त्याच्या बाजूलाच तुम्हाला साऊथ इंडियनचे स्टॉल दिसतात आपल्या मराठी माणसाचं दैवत शिर्डीचे साईबाबा या शिर्डीमध्ये नव्वद टक्के व्यापारी हे साऊथ इंडियन आहेत याचा अर्थ मराठी माणूस त्यांना त्यांच्या साऊथ इंडियनमध्ये जाऊन तसा तसा नाश्ता करतो पण मराठी माणसाचा नाश्ता कुठं अव्हेलेबल आहे त्याच्यामुळे काहीतरी समोर आपल्या डोळ्याच्या राजकारण आहे आणि मराठीचा मुद्दा पुढं करून काहीतरी वादविवाद घालायचा हे असं करून सरकारना बदनाम करण्याचा कृपा कोणी प्रयत्न करू नये माझ्याकडं शासनाची जी आर सी अधिकृत कॉपी आहे त्यामध्ये महाराष्ट्र शासनानं स्पष्ट म्हटलेलं आहे की सर्वसामान्यांच्या म्हणजे सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल हिंदी भाषा हा तृतीय ऑप्शन आहे तिसरी भाषा हिंदी असेल म्हणजे इंग्रजी मराठी आता कंपल्सरी आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला ऐच्छिक विषय घ्यायचा असेल कोणाला कोकणी शिकायची असेल कोणाला संस्कृत शिकायची असेल कोणाला कन्नड शिकायची असेल कोणाला पाली भाषा शिकायची असेल तसे जर वीस विद्यार्थी तिथे उपलब्ध असले तर तशीसुद्धा सोय हे राज्य सरकारकडून एवढा स्पष्ट जीआर असताना काहीतरी म आंदोलनं होतील आणि महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल असं कृपा करून करू नका आम्ही पण मराठी भाषिक आहोत पण मराठी भाषेसोबत इतर भाषेचा सुद्धा सन्मान करावा हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अंगीकारणारे आम्ही मराठी भाषिका आहोत